मलकापूर नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्षा रश्मी कोठावळे यांनी आज पदभार स्वीकारला. मलकापूरच्या जनतेला राजकारण विरहित न्याय देऊन नगर परिषदेला सक्षम आणि शाश्वत समाजकारण करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
विकासात्मक गोष्टीसाठी माननीय सावकार साहेब यांनी गेल्या बरेच वर्षापासून जो काही मलकापूरचा चेहरा मोहरा बदलायचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या सहकार्याने आणखीन या गोष्टी बदलल्या जातील, महिलांचं सबलीकरण होईल, विद्यार्थ्यांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन सुविधा आपल्या इथे उपलब्ध केल्या जातील. तसेच मलकापूरचा सर्वांगीण विकास हाच कोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ध्येय घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे कामकाज हे आपलं नेहमीप्रमाणे चालू राहील.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील, नगरसेवक रमेश चांदणे, दिलीप पाटील, सुरेखा कांबळे, ओंकार भोपळे, किरण घेवदे, रविराज कोकरे, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, शामराव कारंडे, प्रकाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.